ती कुठे काय करते? घरात तर असते, घरात असते तरी थकून जाते. घरातलं काम करून कोणी थकतं का? असं आपल्यापैकी बऱ्याच जणींना ऐकायला भेटतं, हो ना मैत्रिणींनो? तर आजचा आपला टॉपिक हाच आहे की ती कुठे काय करते. त्याआधी तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर आणि तुम्ही सगळ्या जणी कशा आहात? I hope मस्त आणि मजेत असाल. चला आजच्या गप्पांना आपण सुरुवात करूया. तर मला आहे ना म्हणजे असं जाणवलं आहे की आपल्यासारख्या गृहिणींना म्हणजे हाऊसवाईफ असतात त्यांना पाहिजे तसा मान मिळत नाही. का मिळत नाही? तर एकच गोष्टीमुळे की ती पैसा कमवत नाही. खरंच खूप म्हणजे कटू सत्य आहे हे की आपण पैसा कमवत नाही त्यामुळे आपल्याला मान मिळत नाही. बऱ्याच जणी या विधानाशी म्हणजे सहमत पण नसतील, पण ठीक आहे, मला जसं म्हणजे वाटलं, माझ्या मनात आलं ते मी तुमच्यासोबत शेअर करते. एक आई असते, एक गृहिणी असते, ती घरात आहे म्हणून घरातले सगळे माणसं मुलं बेफिक्र बाहेर असतात, बाहेर बाहेरचं जग जिंकू शकतात आणि सगळं सक्सेस मिळवू शकतात. का? फक्त आईमुळे, म्हणजेच गृहिणीमुळे पण. कारण गृहिणी एक आई असते, बायको असते, म्हणजे बऱ्याचशा आहेत आपल्या स्त्रीचे रूप. ते मी आता स्पष्टीकरण देत नाही तुम्हाला, तुम्हालाही सगळं माहिती आहे. पण मग का तिला मान मिळत नाही? तर मला आज ह्याच टॉपिकवर तुमच्यासोबत बोलायचं आहे की त्यांना असं वाटतं ही घरात असते, कुठे काय करते, घरातले कामं करते तरी थकून जाते आणि काय करायचा असतो तो फक्त स्वयंपाक, स्वयंपाक करून सुद्धा ही थकते. पण त्यांना कळत नाही की आपले किती कामं असतात. नुसतं स्वयंपाक कर करता करता पण आपल्या डोक्यात किती चक्र सुरू असतं की माझं हे काम पेंडिंग आहे, माझं ते काम पेंडिंग आहे, मुलांना स्कूलमध्ये हे सांगितलंय, मुलांना स्कूलमध्ये ते सांगितलंय, याचा हा अभ्यास घ्यायचा आहे, त्याची एक्झाम आली आहे. म्हणजे किती सारे विचारांचं चक्र आहे की जे आपल्या डोक्यात गर गर फिरत असतं. तरी पुरुषांना किंवा इतर लोकांना काय वाटतं, स्वयंपाक आहे बस तेवढंच काम आहे, स्वयंपाक केला की काय आरामच आराम. पण तसं नसतं, रियालिटीमध्ये तसं अजिबात नाही आहे. आम्ही जागच्या गोष्टी जागेवर ठेवतो म्हणून तुमची सकाळी घाई गडबड होत नाही आणि तुम्हाला सगळ्या वस्तू जागच्या जागेवर मिळतात. का मिळतात? आम्ही घरात आहोत, आम्ही तुमचं पूर्ण नीटनेटकं करत आहोत म्हणून तुम्हाला मिळतात. आणि जर ग्रहा घरामध्ये आईच नसली, गृहिणीच नसली तर ते घर घर आहे का?
घराला आधार कोणाचा आहे? आपला आहे. आपण आहे म्हणून घर आहे. पण हे ना खूप जण मान्यच करत नाही. फक्त असे म्हणतात घरात राहून थकून जाते. अरे इतकं ऐकावं लागतं, म्हणजे मलाच नाही सगळ्यांनाच ऐकावं लागतं. पण तरी ठीक आहे, असू द्या. आप म्हणजे समाजच तसा आहे आपला की गृहिणींना एवढा मान मिळतच नाही. त्यांना असं वाटत असतं की फक्त घरात असते, हिला काय समजतं, हिला दुनियेची कदर नाही. बस एवढंच आपल्याला ऐकावं भे ऐकावं लागतं. का तर आपण बाहेर जात नाही. पण गृहिणी होणं पण किती कठीण आहे ना. चोवीस तास तेच तेच काम करायचे. झोपेतून उठलं का पुन्हा तेच काम करायचं. कधी काही काम असलं तरच घराच्या बाहेर जायचं, नाही तर ज्यांना फ फ्लॅटमध्ये असतात त्यांना फक्त गॅलरीतून बाहेरचं जग बघता येतं ना, त्यांचा आजूबाजूशी कोणाशी संबंध येतो. खरंच कठीण आहे की नाही गृहिणी बनणं. म्हणजे आपण असं विनाकारण बाहेर फिरू शकत नाही. लगेच आपल्याला घराचा विचार येतो की नाही रे, माझं हे काम बाकी आहे, माझं ते काम बाकी आहे. जर काही खूपच इमर्जन्सी असेल तरच आपण बाहेर जातो. जर नवऱ्याने बाहेर नेलं तर आपल्याला बाहेर फिरायला भेटतं. तरी आपल्याला काय ऐकावं लागतं, घरात तर राहते. आता साधारण आहे, आता मी कपडे धुतानाचा माझा व्हिडिओ आला आहे, तर म्हणून माझ्या मनात एक विचार आला की खूप गृहिणींकडे वॉशिंग मशीन असतं, तरी तुम्हाला काय ऐकायला भेटतं, तू कुठे कपडे धुते, मशीन तर आहे, मशीन तर कपडे धुते. मग तुम्ही आता एक काम करा, त्यांना सांगा की हे कपडे घ्या, मशीन जवळ ठेवून द्या आणि त्या मशीनला सांगा, बाई हे कपडे तूच घे, तूच पाणी बघ किती टाकायचंय, तूच बघ निरमा किती टाकायचाय, वाळले कपडे की तूच बाहेर काढ आणि सगळं पुढचं तूच कर. बघा बरं ती मशीन करते का? दिवसभर जरी वाट बघितली तरी ती मशीन करणार नाही. मान्य मला मशीन कपडे धुते, मशीन फिफ्टी पर्सेंट काम करून टाकते, पण पुढचं साठ टक्के किंवा पन्नास टक्के काम हे आपल्यालाच करावं लागतं. आपलं आपणच त्या मशीनमध्ये कपडे टाकणार, सर्फ एक्सेल टाकणार, पाणी किती घ्यायचं किती नाही तिला आपण सेट करून देणार, तेव्हा ती पाणी घेणार. आता तरी हे आलेलं आहे की ऑटोमॅटिक मशीन आहेत की त्या स्वतःहून पाणी वगैरे घेतात, स्वतःहून कपडे ड्राय वगैरे करतात. पण ज्या पहिल्या होत्या त्यांना आपणच पाणी टाकत होतो, आपणच धुवून झाले की ते कपडे काढून ड्रायरमध्ये टाकत होतो. म्हणजे पन्नास साठ टक्के काम आपणच करत होतो. त्यात अजून कपड्यांचं काय असतं, व्हाईट कपडे बाजूला ठेवा, कलर निघतो बाजूला ठेवा, हे कपडे असे ते बाजूला ठेवा. सांगा बरं, कपडे धुवायचं काम खरंच मशीन करते का? तरी आपल्याला काय ऐकायला भेटतं, तू कुठे हाताने कपडे धुते, हो की नाही? म्हणजे ना मला आज इतकं असे विचित्र विचार डोक्यात येत होते की किती काही काही जणींना खूप सारं ऐकावं पण लागतं. म्हणजे ते कपडे ती मशीन फक्त धुवून सुकवायचं काम करते, आपण काढून ते दोरीवर आपणच वाळत टाकणार, परत वाळलेले आपणच काढणार, घड्या घालणार आपणच, कपाटात ठेवणार आपणच. तरी किती ऐकावं लागतं.
की मशीन धुते. तर म्हणजे इतके असे वेगळे विचार येत होते ना की गृहिणींना किती सारं हे असतं की एक मशीन असतं फक्त घरात कपड्यांचं तरी एवढं ऐकावं लागतं. भांड्यांचं मशीन आणलं तरी पुन्हा तेच राहणार आहे. पुन्हा त्यांचं खरकटं पाणी काढा, त्यांचं वेगळं वेगळं सेक्शन आहे, त्याच्यात त्याच्यात तेवढे तसे तसे भांडे ठेवा. काय आहे ती मशीन काम काय करते, फिफ्टी पर्सेंट तर आम्हालाच करावं लागतं. पण असू द्या आता काय बोलणे आपणच खाणार आहे हो की नाही. आणि ते बाहेरचं फ्रस्ट्रेशन त्यांचं असतं ना, ते ऑफिसचं वगैरे हे ते ते घरात येऊन फक्त आपल्यावर काढणार आहे. त्यामुळे राग न मानून घेता तो विषय सोडून देत चलावं, आपलं काम आहे ते आपण करून घेत चलावं. आता बऱ्याच गृहिणी की त्यांना असं वाटतं की मी एवढी शिकलेली आहे, जशी की मी म्हणजे मलाही कधी कधी वाटतं तसं की एवढी शिकलेली आहे पण तरी घरात आहे, घरातलेच कामं करते आहे, तेच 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 कामं करते, मी जर बाहेर गेली तर मलाही पेमेंट मिळेल, असं होईल तसं होईल असं वाटतं. पण मैत्रिणींनो प्लीज असा विचार करू नका. आता मी पण तो विचार करणं सोडलं आहे. आपण शिकलेलो आहोत म्हणून आपण आपली फॅमिली पुढे चांगल्या प्रकारे नेतोय, बॅलन्स करतोय, म्हणजे पैशांमधली सेव्हिंग आपण बाजूला करू शकतोय, मुलांना चांगलं शिक्षण आपण देतोय, मुलांना ट्युशन लावायची गरज पडत नाहीये, त्यांचं काय आहे काय नाही आपण ते बघतोय, बाहेरचे बँकेचे कामं असू द्या किंवा कुठले डॉक्युमेंट असू द्या ते आपण मॅनेज करतोय. अजून जर तुम्हाला घर बसल्या काही कामं असतील तर ते तुम्ही करू शकताय. आता जर मी जरी ऑनलाईन काही बिझनेस करत नसली तरी तुम्ही करू शकता. आजकाल खूप फॅसिलिटी आहे, ऑनलाईन पण आपण पैसे कमवू शकतोय, ऑनलाईन पण बिझनेस आहे. तर तुम्ही असा विचार करू नका की आपण एवढं शिकलेलो आहे तरी आपण घरात आहे आणि काय करतोय, घरातली कामं. आता असतात काहींना म्हणजे वर्किंग जे वुमेन्स आहेत की त्यांना भेटते संधी बाहेर जॉब करण्याची, त्या करू शकतात, पण तरी त्यांच्याकडे टाईम अपुरा पडतो. तर आपल्याकडे टाईम उरतो ना, आपण घरातले कामं करून आपल्याला टाईम मिळतोय तर आपण त्या टायमाचा सदुपयोग करून आपण करू शकतो एक्स्ट्राची कामं, हो की नाही. त्यामुळे आपल्या शिक्षणाचा आपण योग्य फायदा हा करून घेतला पाहिजे. तर म्हणजे अशा पण गृहिणी आहेत की ज्या शिकलेल्या आहेत तरी घरी असून घरातली कामं करताय, आणि काही आहेत की ज्या बाहेर जाऊन पैसा कमवताय. तर मग दरवेळेस जी स्त्री बाहेर जाऊन पैसा कमवते तिलाच मान दिला जातो, पण जी गृहिणी घरात असून घरातलं सगळं टोटल करते तिला का मान दिला जात नाही? हा प्रश्न आहे ना मला खूप दरवेळेस सतावत असतो की का मी पैसा कमवत नाही. म्हणजे आजकाल कोणाला मान आहे? पैशालाच. आणि हे तर मला खूप म्हणजे एक शंभर टक्के पटलेलं आहे की ज्या पैसा कमवतात आणि ज्यांच्याकडे पैसा येतो त्यांनाच मान असतो. मग त्यांनी घरातली कामं नाही केली ना तरी चालतील का? तर ती ऑफिसमधून आलेली आहे, ती थकली असेल, तिला मेंटली हेडॅक असेल, हे असेल ते असेल. पण तुम्ही घरातल्या स्त्रीला कधी म्हणतात का, अगं तू पण थकली असेल, दिवसभर काम करते, बस थोडं आराम कर, असं कधी कोणी तिला म्हणतं का?
कोणीच म्हणणार नाही. आणि मी तरी सांगते की माझ्या जेवढ्या मैत्रिणी आहेत त्यांच्यामधून एकीला पण असं कधी कोणी म्हटलंच नसेल की तू थकली असेल असं. आपण रोज साफसफाई करतो, धूळ झटकतो, हे करतो, ते करतो, पण जर कधी आपल्याकडून समजा टॉयलेट घाण राहिलं, आपल्याकडनं म्हणजे ते साफ करायचं राहिलं, तर ते येऊन लगेच आपल्याला म्हणणार, आज साफ नाही केलं का? पण असं नाही म्हणणार तू रोज रोज कशाला साफ करते, ते कुठे घाण होतं असं. म्हणजे भरपूर सारे प्रश्न आहे की आपल्याला ते बोलले जातात जर कधी आपण ते काम केलं नाही तर. आणि हेच काम आहे ना तुम्ही कधीतरी नवरोबाला देऊन बघा, म्हणजे समजा एखादं त्यांना साफसफाई करायला द्या, धूळ झटकायला द्या, ते इतकं प्रॉपर करतील, इतकं मन लावून करतील आणि नंतर काय ऐकायला भेटेल, तुला तरी असं जमतं का? अरे आता आम्हाला ते रोजचेच काम आहेत, आम्ही कधीतरी बॉम्बे हात मारून जातो, येतो कंटाळा, तर कधीतरी आम्ही म्हणजे चल ढकल काम करून घेतो. पण तुम्हाला ते सहा महिन्यातून एकदा काम भेटलेलं आहे धूळ साफ करायचं किंवा एखादी जागा नीट क्लीन करायची, ते तुम्ही मन लावून करणारच आहे, कारण तुम्हाला माहिती आहे की ते काम मला उद्या करायचं नाहीये. तर याच्यावरून तुम्ही गृहिणीला का जज करतात की बुवा मी एवढं छान करतोय, तू काय करते? म्हणजे असे खूप सारे प्रश्न आहेत मैत्रिणींनो की जे माझ्या डोक्यात येत असतात. आणि ना तुम्ही म्हणाल की हिच्याकडे एवढे टॉपिक कुठून येत आहे, तर मग माझ्याकडनं टॉपिक येत आहेत कारण मी एक हाऊस वाईफ आहे. आणि कधी ना कधी ते म्हणजे आप आपण बोल ऐकलेले असतात ना असे, घरात राहून हिचे पाय दुखतात, घरात राहून हिचं कंबर दुखतं, पण त्यांना हे नाही कळत की हिला हिच्या दोन दोन डिलिव्हरी झालेल्या आहे, सिझेरियन झालेलं आहे, त्यामुळे हिचं कंबर हे दुखणारच आणि ते तिने आयुष्यभरच दुखणं मागे लावून घेतलेलं आहे. पण तरी त्यांना काय दिसतं, घरात राहते, घरात राहते. अरे म्हणजे घरात राहतो म्हणजे काय आम्ही चुकी करतो का? आम्ही आहे घरात म्हणून तुम्ही बाहेर निवांत आहात. एक दिवस आहे ना तुम्ही घरात राहून बघा आणि आम्ही बाहेर जातो, असं तुम्ही बोला की म्हणजे जे तुम्हाला म्हणतात ना नवरोबा म्हणा किंवा बाहेरचे म्हणा, घरात राहते घरात राहते, आम्ही ऑफिसला काम करतो, आम्हाला एवढं टेन्शन, तर त्यांना म्हणायचं की तुम्ही घरात राहा, घरातले कामं करा आणि आम्ही ऑफिसमध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला की आम्ही ऑफिस पण मॅनेज करू शकतो आणि घरी मॅनेज करू शकतो. पण तुम्ही फक्त घर ते घर कराल, पण ऑफिस करून घर तुम्ही करूच शकणार नाही. हे मी हजार एक हजार एक टक्का सांगू शकते की हे जे माणसं आहेत ना ते फक्त आणि फक्त ऑफिस किंवा घर एकच करू शकतील. तर मग का म्हणून तुम्ही गृहिणीला कमी लेखतात? गृहिणी म्हणण्यापेक्षा एका स्त्रीला, कुठली का स्त्री असू द्या, तिला का कमी लेखतात? म्हणजे ना मला इतकं वेगळं असं हे होत होतं ना आज की म्हटलं मी हा आता टॉपिक घेतलेला यांच्याशी बोलायला, पण जर माझ्याकडनं काही चुकीचं बोलल्या गेलं तर कोणत्या गृहिणीला म्हणा किंवा हाऊसवाईफला म्हणा किंवा वर्किंग वुमेन्सला वाईट न वाटायला पाहिजे की हा टॉपिक घेते. पण मी म्हटलं नाही, चला मला ना आज बोलायचंच आहे, माझ्या मनात जेवढे प्रश्न आहे ना तेवढे मला मैत्रिणींसोबत शेअरच करायचं आहे. तर मी तुम्हाला एवढं एकच सजेशन देईल की तुम्ही अजिबात कोणाच्याच बोलण्याकडे लक्ष देऊ नका.
घरातली कामं छान नीटनेटकी आवरून रिकामा वेळ आहे त्या वेळेचा तुम्ही सदुपयोग करा. तुम्हाला काहीतरी वेगळं करायचं असेल ते करा, पैसा कमवा, पार्ट टाईम जॉब करा किंवा घरात बसलं काम करा. जसं की मी आहे, मी पण तुमच्यासारखी गृहिणी आहे, घरातच बसते, घरातच काम करते, सगळं घरातलं करते, पण मी काहीतरी वेगळं चालू केलं आहे की जसं माझं ब्लॉगिंग. तर बस तसं तुम्ही काहीतरी ट्राय करा, नक्कीच तुम्हालाही कमी ऐकायला भेटेल सगळ्यांकडनं. आता जसं की मला कमी ऐकायला भेटतं, म्हणजे मला तर ऐकायला भेटतं की तू कसं काय एवढं मॅनेज करते, तू कसं काय घर आवरते, मुलांचं बघते, शाळेचं बघते, ट्युशनचं बघते. तसं तुम्हालाही काही ना काही म्हणजे सपोर्टिव्ह भेटेल. म्हणजे अक्षरशः आता मला असं म्हणतात, बस झालं, ठेव आता, थोडा आराम कर. मला खरंच माझ्या नवऱ्याकडनं आता असं ऐकायला भेटतं, बस झालं आता माझा डोळा दुखतोय. कालच्याच ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं तरी मला ऐकायला भेटतं की बस झालं, एक दिवस ब्लॉग नाही गेला चालेल, घरातले कामं पण करते, त्यात तुला कणकण पण येते, डोळा पण दुखतोय, मुलांना घ्यायला पण जाते, आराम कर. मैत्रिणींनो खरं सांगते, मला इतकं भारी वाटतं ना की जेव्हा हे म्हणतात मला की आराम कर. म्हणजे ज्या जेव्हा आपण गृहिणी काहीतरी एक्स्ट्रा स्टार्ट करू ना तेव्हाच आपल्याला घरातल्यांकडनं हे शब्द ऐकायला भेटतात, आराम कर. खरंच खूप मस्त फिलिंग येते. त्यामुळे मी तुम्हाला हे सजेस्ट करते, घरातले पण कामं करा आणि जो तुम्हाला थोडाफार वेळ भेटेल त्यात तुम्ही ऑनलाईन बिझनेस करा किंवा ऑनलाईन पैसे कमवा. आता खूप साऱ्या फॅसिलिटी आपल्याला आलेल्या आहेत, त्याचा तुम्ही सदुपयोग करा. आणि मुलं मोठे झाले का तुम्ही पण बाहेर जॉब करू शकता. जसं की मी ठरवलेलं आहे की माझा परम मोठा झाला की शिवाय अजून थोडा मोठा होऊन जाईल, तोवर तो परमला छान सांभाळेल आणि मी पण बाहेर जॉब करेल. तर तसं तुम्ही पण करू शकता. चला मग आजचा टॉपिक तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करा आणि आवडला असेल आजचा टॉपिक तर एक लाईक करायला विसरू नका, कारण तुमचं एक एक लाईक, एक एक कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे आणि तुम्ही मला असाच सपोर्ट करताय, त्यामुळे पण माझं चॅनल खूप छान चालतंय आणि असेच छान छान टॉपिक घेऊन मी तुमच्याशी नेहमी बोलायला येत जाईल. आणि जर हां तुम्हाला वाटत असेल ना की ताई तू ह्या टॉपिकवर बोल की त्या टॉपिकवर बोल, तर नक्की मला कमेंट करा, मला टॉपिक सजेस्ट करा. मी नक्की तुमच्यासाठी छानसं असं काहीतरी घेऊन येईल. आणि असेच मस्त राहा, स्वस्थ राहा, स्वतःची काळजी घेत राहा आणि प्लीज झालेल्या गोष्टी सोडून देत चला, बोलताय बोलू देत चला आणि आपलं घर छान असं नीट सांभाळत राहा. आपण छान तर आपलं घर छान आणि आपल्यावरनंच आपले माणसं बाहेर सुखी आहेत आणि जग जिंकत आहे, त्यांच्या आनंदात आपला आनंद असतो. ठीक आहे, चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, एक कमेंट करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये असंच एखाद्या छानशा टॉपिकमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय. काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या फॅमिलीची काळजी घ्या, हेल्दी राहा. चला बाय.